तपो सुखो समगाणो तपो सुखो समगाणो तपो सुखो. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध या जगामध्ये बुद्धही बुद्ध नाणत आहे, कारण या जगात दोनशे आठ देश आणि या दोनशे आठ देशापैकी एकशे पंच्याऐंशी देशामध्ये बुद्ध नांदते आहे. आणि हा विश्वाला बुद्धाचा विचार पाहिजे. शुद्ध भाव शुद्ध मती ऐसे पुराण वदती, जयासाठी जप तप तो आहे हो विश्वाचा बाप. संत नामदेव महाराज आपल्या अभंगात म्हणतात की बुद्ध हे विश्वाचे बाप आहे. आणि बुद्धानं सर्वप्रथम या प्रत्येक जीवाला न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचं तत्व मांडलं, जे प्रत्येक जीवाला पाहिजे आहे. आणि म्हणून बुद्धाचा धम्म जगात पसरला, कारण न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाशिवाय माणूस कोणताच जगू शकत नाही. असे विश्ववंदनीय तथागत, ज्या तथागताचा धम्म तुम्हा आम्हा सर्वाला दिला, असे बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या राष्ट्रगीतातील भाग्यविधाता ज्याला म्हटले जाते, असे बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून प्रार्थना करतो साहेबासी. ग्रामगीतेमध्ये संत राष्ट्र संत तुकडोजी महाराज लिहितात, म्हणून प्रार्थना करतो साहेबासी, त्यांनी करावे कायद्यासी, जनता उद्धारावी हवी तैसी, दंड कैद करुणी. म्हणून प्रार्थना करतो साहेबासी, त्यांनी करावे कायद्यासी, जनता उद्धारावी हवी तैसी, दंड कैद करुणी. आज जर या देशाला घटना मिळाली नसती.